आपण कुठं आलोय मग तुम्हाला दाखवते. मॅकडॉनल्ड. मी आणले ह्यांना लाडक्या बहिणीचे पैसे भेटलेले, म्हणलं चला मॅकडॉनल्डला जाऊया आपण. बघा आम्ही आलोय छानपैकी मॅकडॉनल्डला. हे बारामतीचं आहे बघा, आता नवीन जस्ट झालंय. इथं माझं पिल्लू बसलंय बघा कसं. काढचा फोटो. आहे का नको, गर्दी आहे का काय?
बसायचं का? बस या साईड. इकडे तिथे असं.
शेजारी बस दीदी, त्या शेजारी सर अजून दीदी. मॅकडॉनल्ड आलेला आहे बघा आपण.
चला.
चला की ऑर्डर द्या, परत गर्दी होईल. आता एवढ्या वरती काय मला बसता येणार नाही तिच्या कंबोच घ्या आपल्याला बी. अयो फुल गर्दी आहे. बसायला जागा आहे का कुठं? फुल आहे आणि की तिथं. हं?
आतमध्ये बाहेर आहे.
आतमध्ये कुठं? बघा बाई, मला नाही माहित, पहिल्यांदा चालेल मी बी इकडं. दिदं इथं इथं बघा ना ह्याच्यात. ऐ इथं बघा की इथं तिकडं कुठं इथं बघते ती माणसं ह्याच्यात.
ओनियन
इथं बघतात कितीला काय कसं.
हा.
हा घ्यायचं घ्यायचं तो विचारायचं याला, सांगतोय ती बरोबर.
ते मग मिरची नुसार आहे,
पण कॅश असल्यावर काय करणार आतमध्ये?
का का ऑनलाईन आहे इथं?
कॅश घेऊन
जबरदस्त कॅश आहे का ऑनलाईन आहे इथं?
काकू.
ऑनलाईन
कॅश नाही बे.
कॅश काउंटर करून जातो, ऑर्डर घ्यायची तर फक्त पेमेंट करायचं.
मग आम्हाला सांग की डिटेल्स कांबो मध्ये.
ही अशी होते, इथं सेल्फ ऑर्डर यायची असते नाही का, मी फक्त सजेस्ट करणार तुम्हाला काय हेल्प लागली तर करा.
असं होय.
इथं आता चिकन आहे, यात व्हेज आहे, यात एग आहे, यात फिश आहे, यात ऑल आहे.
चिकन चिकन कुठे?
चिकन मध्ये ऑफर
कॉम्बो मध्येच घ्या.
काय
फ्राईज. हा, ही छान वाटते ही चिकन मध्ये.
नाही.
मग काय?
कोको कोला आहे.
हा, ही फ्राईज पण आहे दीदीला, फ्रेंच फ्राईज.
आणि हे एक.
हा, आणि काय करायचं?
पुढे गेलं ते.
मी इथं काय रे हो, काय बाई डोंबलाचं काय कळना बी आम्हाला.
हे काय येत आहे?
काय आलंय? कॉफी बिफी काय नको तसलं. काय म्हणताय ही? तिथंच घ्या आपली मेहनती त्याला.
हो.
त्याला बोला बरं.
भैया, एक सिलेक्ट केलंय.
सिलेक्ट केले आम्ही. मग हे काय असं आलंय मध्येच?
नंतर काय करायचं?
त्यातलं तुम्हाला एक ड्रिंक सिलेक्ट
काय वे?
प्राइस मध्ये. हा, त्या प्राइस मध्ये तुम्हाला सिंगल कोक येतो, पण तुम्हाला कोल्ड कॉफी किंवा काय हवं असेल तुम्हाला 230 रुपयाचं तुम्हाला 76 रुपयाला बसतो.
घ्यायचे तुला कोल्ड कॉफी? नसली घ्यायची तर? एकच घ्यायची.
नसली घ्यायची तर?
मग कोक येतो, सिंगल कोक.
एक बरोबर ना, त्याच्याबरोबर कॉफी
बरोबर येतो की.
कोका घ्यायची.
हा,
कोको कोला घ्यायची, कॉफी घ्यायची?
कोको कोला छान लागतो, असू दे.
कॅश देऊ का?
कुठं देत असेल की चिठ्ठी आपल्याला, नाही का? बसाय कुठं जागा आहे बाबा, सगळं फुलं झालंय. आतमध्ये पण ना, सगळीकडे कुठं. चला चल ना, तोंडात घाल नको मुख. आईस्क्रीम फिस्क्रीम सगळं आहे इथं बाय. ओ काय बसू का इथंच? ती चौपा बसू का इथं? हा, सर तिकडं दिदे, दिदे सर तिकडं सर. येते ती, थांब. नंबर आहे का? हम्म. पैसे? हा, रुपये दिला नाही का?
दिलं नाही. सुट्ट्या नसते आलं नाही.
जाऊ दे बाई, हलकट आणि आपल्याला सोडतील का?
कसं असते?
मग माग जा तिकडं, बाथरूम फिथरूम आहे जवळच. बसलोय का बाथरूम?
जायचे का वाचला?
नाही.
काय आहे? कॉफी कधी आपण मागितली आहे? कॉफी नाही, कोका कोला आहे ना?
कोका कोला असेल.
काय आहे तिला विचारा बरं. बर्गर आहे ना?
हॉट कोक आहे.
हॉट कोक.
हा, आता कसला हॉट कोक आहे? Small hot Coke.
हे आपलं नाहीये.
आपलं काय सांगतो?
हा, मग बर्गर कुठे आहे? कॉम्बो मागितला आपण.
हा, मग ठीक आहे ना.
ही कशासाठी आहे ही? बघा, हे असं डॉमलाचं. बघा, अजून आपलं यायचंय.
ते कोणाचं?
हा, ही कोल्ड अँड हॉट. काय खायचंय? हे खायचंय फ्रेंच फ्राईज. गरम आहे बाळा. टोमॅटो सॉस का टाकू? नुसतंच खायचं? धर. हा बर्गर आहे, हा कोक भेटलाय बघा. खा फ्रेंच फ्राईज दिदे, फ्रेंच फ्राईज आहे.